पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गयानाच्या the order of excellence या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच पंतप्रधानांनी केवळ भारतासाठीच नव्हे तर संपूर्ण जगाच्या आणि मानवतेच्या हितासाठी कोविड काळात केलेल्या भरीव कार्याबद्दल त्यांना डॉमिनिकाच्या अवॉर्ड ऑफ ऑनरनेही सन्मानित करण्यात आलं. कोविड महामारीच्या काळात पंतप्रधान मोदी यांनी दिलेलं योगदान आणि दोन्ही देशांमधली मजबूत भागीदारी यांना हा पुरस्कार समर्पित असल्याचं डॉमिनिकाच्या राष्ट्रपती सिल्वेनी बर्टन यांनी सांगितलं. तर हा सर्वोच्च पुरस्कार मिळाल्याबद्दल अतिशय आनंद झाल्याची भावना पंतप्रधानांनी व्यक्त केली. त्यांनी हा पुरस्कार एकशे चाळीस कोटी भारतीयांना समर्पित केला.
ये सम्मान केवल मेरा नहीं है, बल्कि भारत के एक सौ चालीस करोड़ लोगों का, उनके पुरुषार्थ का, उनके संस्कार का, उनकी परंपरा का ये सम्मान है. भारत के लिए यह गहरे संतोष का विषय रहा है कि हम कोविड जैसी आपदा के समय डोमिनिका के लोगों की सहायता कर सके. कैरिकॉम क्षेत्र में डोमिनिका हमारा बहुमूल्य पार्टनर है. आने वाले समय में हम हमारे संबंधों को नई ऊंचाइयों पर ले जाने के लिए प्रतिबद्ध हैं. आज दिए गए सम्मान से हमारी यह जिम्मेदारी और बढ़ जाती है.
भारतातल्या लोकांचे प्रयत्न, भारतीय संस्कृती आणि परंपरा यांचा हा सन्मान असल्याची प्रतिक्रिया पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केली. कोविड महामारीच्या काळात डॉमिनिकासह संपूर्ण जगाला मदत करण्यात भारत सक्षम ठरला याबद्दल पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलं.